नमस्कार मित्रांनो, आज माझ्यासाठी एक खूप खास दिवस आहे. आजच्या तेरा वर्षापूर्वीच म्हणजे चोवीस जुलै दोन हजार बारा या वर्षी माझ्या आयुष्यातील कामाच्या प्रवासाला आज सुरुवात झाली होती. त्या गोष्टीला आज तेरा वर्षे पूर्ण झाली आहेत आणि ही वर्षे मी दिली आहेत Indoco रेमेडीज लिमिटेड या एक नामांकित फार्मा कंपनीला. या प्रवासात खूप काही शिकलो, अनुभव मिळाले, सरका सहकारी भेटले आणि कामात एक नवी उंची गाठली. एक कर्मचारी म्हणून मी जरी काम केलं तरी ही कंपनी माझ्यासाठी कुटुंबासारखी झाली आहे. या तेरा वर्षात झालेल्या प्रत्येक चांगल्या वाईट अनुभवाने मला अधिक शहाणा केला आणि मजबूतही केला. आजचा हा दिवस माझ्यासाठी खूप प्रेरणादायक आहे आणि मी माझं यश तुमच्याशी शेअर करताना खूप आनंदी आहे. तुमचं प्रेम, पाठिंबा असाच असू द्या. Indoco Remedies Limited, thank you for this beautiful journey. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट्स अँड सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.